हॅलो, नमस्कार सर्वांना, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मंगळवार, तर मंगळवारच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. माझं सर्व सकाळचं काम आवरलं होतं. सकाळचं सकाळी सकाळी मला डब्बा करावा लागतो. सात वाजताच मिस्टर कामाला जातात, त्याच्यामुळं मला सकाळ सकाळी हळदीचं लेपन वगैरे करायला जमत नाही. मी आधी आधी घरातली डब्बा वगैरे करून देते त्यांना, घरातली सर्व कामं आवरते. मग ही बाकीची म्हण पूजा म्हणा, रांगोळी म्हणा, हे नंतर करून घेते. नाहीतर मग ते लय गडबड गडबड होते, कुठलंच काम मनापासून होत नाही. मग उगाच करायचं म्हणून कुठली गोष्ट करायची नाही. मग आधी त्यांनी मिस्टरांचं आवरून दिलं, त्यांचं डब्बा वगैरे दिला. ते गेल्यानंतर माझं हे सगळं आवरून घेतलं मी. नंतर मी इथं हळदीचं लेपन करून घेते. हळदीचं लेपन मी मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा असेल त्या दिवशी नक्कीच करते. तर ते सगळं माझं पूजा वगैरे करून झालं होतं. तर इथं होता देवपूजाचा नंबर. तर आज मंगळवार होता, तर मी मंगल कलश असतो आपला देवघरातला, त्याचं पाणी बदललं आहे आज मी. मंगळवार आणि शुक्रवार या दोनच दिवशी मी पाणी बदलते, दररोज काय पाणी बदलत नाही मी. तांब्या स्वच्छ घासून घेतला आहे, देवपूजेचंच पाणी तांब्यात भरून घेतलं आहे. एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्यायचेत आपल्याला तांब्यामध्ये आणि विड्याची पानं ठेवून घ्यायचे. तुम्ही ता ह्याच्या आंब्याची पण ठेवू शकता. आम विड्याच्या पानांना पण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आपल्याला. आज मंगळवार होता तर मी गजरा पण आणला होता. जर मंगळवार आणि शुक्रवारी मी गजरा आणतेच आणते देवीसाठी. तर आपला छान असा हा कलश रेडी झाला आहे. आता गजरा पण मी वाहून घेतला. मंदिरा देवघराच्या तिथं तांदळाच्या डिशमध्ये हा कलश मी ठेवते. इथं तुम्हाला तांदळाची डिश दिसत नाही, कारण देवघराच्या तिथं मी तांब्या वगैरे नाही घासू शकत. तिथं किचनवरच बेसिंगमध्ये घासून तिथल्या तिथंच लगे भरला होता कलश. आणि कलश रेडी झाल्यानंतर मी आपली दररोजची जी देवपूजा असते ती पण माझी करून झाली. तर ही बघा आजची देवपूजा. स्वामी महाराजांना पण मी आज सुंदर अशी देवपूजा झाल्यानंतर घरात सकाळी सकाळी छान वाटतं. पूजा वगैरे झाल्यानंतर मी गौरीला उठवलं. गौरीची आंघोळ वगैरे झाली. तिच्यासाठी मी नाश्ता ब बनवला नाही, हेच देते नाश्त्याला मी तिच्यासाठी दररोज. एक फळ देते, दोन तीन खारीक देते, काजू, बदाम आणि एक शेंगदाण्याचा लाडू देते. तर तिला माहिती नव्हतं व्हिडिओमध्ये, तिला पण घेतलं आहे. तर म्हणत होती मम्मी नको, लाजव लाजत होती व्हिडिओमध्ये यायला ती. तरी म्हणलं राहू दे बस, काही नाही होत. तिला मग नाश्ता दिला. ती ती नाश्ता करत होती तर ती म्हणली, मम्मी मला आज भेंडीची भाजी हवी आहे डब्यासाठी. मग तिला भेंडी खूप आवडते, तर म्हणलं चला करूया भेंडीची भाजी. तर भेंडी वगैरे स्वच्छ धुवून कट करून घेतली. भेंडीमध्ये मी कांदा पण टाकणार आहे आज, थोडीशी हिरवी मिरची आणि दोन तीन पाकळ्या लसणाचे घेतलेत. कढई ठेवले, कढईमध्ये तेल टाकले, दोन तीन <clears throat> एक चमचा तेल टाकले आणि फोडणी तयार केली जिरी मोहरीची. हिरवी मिरची लसूण टाकल्यानंतर कांदा पण छान असा परतून घेतला मी. आमच्या गौरीची फेवरेट आहे भेंडी, तिला दररोज दिली तर ती खायला तयारच असते. भेंडी टाकू कांदा फ्राय झाल्यानंतर भेंडी टाकून घेतली, मीठ टाकून घेतले, चवीपुरतं मिक्स करून घेतले. भेंडीतली तिला डब्याला द्यायची होती म्हणून मी त्यातील मिरची काढून घेतली मी. भे थंड झाल्यानंतर भे तिचा टिफिन मी पॅक केला. टिफिन पॅक झाल्यानंतर मी तिचं आवरून दिलं, युनिफॉर्म वगैरे घातला, तिचे दोनशे झिमटे पण घालून दिलेत मी. तर ही बघा आमची गौरी तयार झाली शाळेला जाण्यासाठी. तिची शाळा असते दुपारी साडेबारा वाजता, त्याच्यामुळं तिला सकाळी लवकर उठायचं काही टेन्शन नाही. तिचं आवरून दिलं. तर तिला मी शाळेतून सोडून आल्यानंतर दुपारी एक वाजता मी माझं जेवण वगैरे आवरलं, बाकीचे घरातली कामं आवरली. नाही तर आठ दिवसासाठी आपल्याला जे वाटण लागतं ते करत होते. मी खोबरं किसून घेतले, खोबरं आलं लसूण ह्याची पेस्ट करते आणि शेंगदाणे पण मी भाजून घेतले होते. शेंगदाण्याचं बारीक आणि जाडसर असं कूट वाटून ठेवलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्रीस्वामीसमर्थ.